राज्य सरकारची think tank अशी ओळख असलेल्या mitra या संस्थेच्या मानद सल्लागार पदावर anish damani यांची नियुक्ती झाली आहे. anish damani हे अंजली दमानिया यांचे पती आहेत. मात्र या नियुक्तीवरून आता टोलेबाजी सुरू झाली आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवारांनी खोचक tweet केलाय आणि त्यावर अंजली दमानिया यांनीही प्रत्युत्तर दिलंय.
रोहित पवारांनी tweet केलंय, पण ते खोचक tweet आहे. पण ते मी आता tweet जेव्हा पूर्ण वाचलं, मला ते कुठे जरी त्यांनी करण्याचा प्रयत्न केला असेल पण त्याच्यातला मजकूर अतिशय योग्य आहे. जसं मी सामाजिक कार्य करते तसं ते देखील फायनान्शियल अँगलनी देशाला पुढे नेण्याचं काम करतील. हे जे त्यांनी म्हटलंय अतिशय योग्य म्हटलंय.
पवारांचं tweet आपण पाहूया. rohit pawar असं म्हणतायत, maharashtra सरकारची think tank असलेल्या मित्राच्या मानद सल्लागारपदी anish damani यांची नेमणूक झाल्याबद्दल अभिनंदन. एकीकडे भ्रष्टाचाराची प्रकरणं काढून अंजली दमानिया ताई सामाजिक क्षेत्रात योगदान देत आहेत. आता अनिशजी यांचे आर्थिक विकासाच्या क्षेत्रात सरकारला मार्गदर्शन लाभणार आहे. दमानिया कुटुंबाचे आर्थिक आणि सामाजिक क्षेत्रातलं combination महत्त्वपूर्ण राहील.